लिंगायत नेमके कोण आहेत? लिंगायत ही जात आहे का धर्म आहे? हा वाद पुन्हा एकदा सुरू झालाय आणि त्याचं कारण म्हणजे कर्नाटक राज्यामध्ये लिंगायत समाजाच्या सर्वोच्च संघटनेने लिंगायत समाजातल्या सर्वांनाच जनगणनेच्या वेळेस स्वतःची ओळख ही हिंदू म्हणून नाही तर वीरशैव लिंगायत म्हणून रजिस्टर करा असं आवाहन केलंय. मागच्या कर्नाटकच्या निवडणुकीच्या तोंडावरती तत्कालीन काँग्रेस सरकारने लिंगायतांना अल्पसंख्याकांचा दर्जा देण्याचं मान्य केलं होतं. आता त्यात आताही हा वाद निर्माण होण्यामागे काँग्रेसच असल्याचं दिसतंय. कर्नाटकातील लिंगायत म्हणतायत आमच्या लिंगायत समाजाला धर्म असल्याचा दर्जा द्या, तर महाराष्ट्रात बीडमध्ये मात्र लिंगायत समाजातील नागरिकांनी या मागणीला पूर्णपणे विरोध केलाय आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदू म्हणूनच जन्मलो आणि हिंदू म्हणूनच मरणार असल्याची भूमिका बीडच्या लिंगायत समाजाची आहे. त्यामुळे लिंगायत जात आहे की धर्म आहे हा नेमका वाद काय आहे हे सगळं सांगते या व्हिडिओमध्ये. तर कर्नाटक राज्यामध्ये जातीय जनगणना सुरू होण्याआधीच लिंगायत समाजाने मागणी सुरू केली आहे की आम्हाला जात म्हणून नाही तर स्वतंत्र धर्म म्हणून नोंदणी करा. त्यांच्या मागण्या अशा आहेत की एकतर लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता द्यावी, लिंगायतांना धार्मिक अल्पसंख्याक वर्गात समाविष्ट करावं. तिसरी मागणी म्हणजे राष्ट्रीय जनगणनेत लिंगायत धर्माची स्वतंत्र नोंद घ्यावी. एकीकडे या मागणीला समोर करून lingayat samaj कर्नाटकमध्ये रस्त्यावरती उतरलाय, मोर्चे करतोय, आंदोलनं करतोय, पण महाराष्ट्रात बीडमध्ये मात्र लिंगायत समाजातील नागरिकांनी या मागणीलाच विरोध केल्याचं दिसून येत आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की लिंगायत हा हिंदू धर्माचा अविभाज्य घटक म्हणून राहिलेला आहे. लिंगायत धर्मातील चाली, रूढी, परंपरा या हिंदू धर्माप्रमाणेच आहेत. मात्र महात्मा बसवेश्वरांनी हिंदू धर्मातील अनिष्ट रूढींना विरोध करण्यासाठी या पंथाची स्थापना केलेली. आमचा देव महादेव असून शैव पंथाचाच एक प्रकार आहे. आम्हाला कुठल्याही वेगळ्या धर्माची गरज नाही. दिवाळी, गणेशोत्सव, महालक्ष्मी आम्ही सगळे उत्सव साजरे करतो. लिंगायत धर्म म्हणजे हिंदू धर्मातीलच एक वेगळा विचार आहे. आम्ही हिंदू म्हणूनच जन्मलोय आणि हिंदू म्हणूनच मरणार असल्याची भूमिका बीडच्या या लिंगायत समाजाच्या बांधवांनी घेतली. यात खोलात जाऊन पाहायचं झालं तर भारतात शीख, बौद्ध, जैन, मुस्लिम, ख्रिश्चन अशा अल्पसंख्याक धर्मांना मान्यता आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात शीख, जैन आणि लिंगायत यांचा उल्लेख स्वतंत्र धर्म म्हणूनच होता. पण स्वातंत्र्यानंतर या तीन धर्मांची मान्यता काढून घेण्यात आली. शीख आणि जैन धर्मियांच्या संघर्षानंतर त्यांना मान्यता दिली, पण लिंगायत समाजाला ती मान्यता देण्यात आली नाही. लिंगायत समाजाला इंग्रजांच्या काळात स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता होती, मात्र त्यानंतर या समाजाला हिंदू समजण्यात आलं. मात्र या समाजाचं सर्व धार्मिक विधी, संस्कृती हिंदूंपेक्षा खूप वेगळे आहेत.
लिंगायत समाजाचं वेगळेपण बघायचं झालं तर लिंगायत हा हिंदू धर्मापासून भिन्न आहे. लिंगायत अवैदिक मानला जातो. या समाजातील संस्कार पद्धती वेगळ्या आहेत. यात मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मासारखाच दफनविधी करण्यात येतो. या समाजात सूतक वगैरे पाळत नाहीत. जनन, मरण, उच्छिष्ट, जाती, रजस्व अशा सूतकांचं पालन देखील या धर्मात केलं जात नाही. लिंगायतांमध्ये जात पात नाकारून सर्वांना एक समान मान्यताही देण्यात येते. यावरून हिंदू धर्मापेक्षा lingayat samaj हा वेगळा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माची मान्यता नसल्यामुळं त्यांना अल्पसंख्याक दर्जा देखील नाहीये. लिंगायतांना धर्म म्हणून मान्यता हवी आहे, मग त्यांची तेवढी लोकसंख्या आहे का हा देखील सवाल येतोच. कर्नाटक राज्यामध्ये हा वाद पेटलाय, त्यामुळं या राज्यापुरतंच बोलायचं झालं तर असं मीडिया रिपोर्ट्समधनं कळतं. आणि मागच्या सर्वेक्षणानुसार कर्नाटकमध्ये लिंगायत समाजाची लोकसंख्या ही अकरा टक्के असल्याचं सांगण्यात आलेलं. हा आकडा राज्यातल्या अनुसूचित जाती म्हणजेच एस सीच्या अठरा टक्के आणि मुस्लिम समाजाच्या तेरा टक्क्यांपेक्षा कमी आहे. पण लिंगायत नेत्यांचा ठाम असा दावा आहे की या समाजाची लोकसंख्या प्रत्यक्षात ही सतरा टक्के आहे. मागच्या अहवालातील आकडे हे चुकीचे आहेत, खरे आकडे समोर आलेलेच नाहीयेत असं त्यांचं म्हणणं आहे. लिंगायतांची संख्या प्रत्यक्षात खूप जास्त असल्याचाही त्यांचा दावा आहे. पण लिंगायत नेमके कोण आहेत हे पाहायचं झालं तर महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात लिंगायत धर्माची स्थापना केलेली. एक द्रविडियन वंश हा आहे, तो जैन, बौद्ध आणि शीख यांच्याप्रमाणे संपूर्णतः अवैदिक आहे. पांढरपेशा वर्गाच्या शोषणात गुरफटलेला श्रमिक कष्टकरी बहुजन समाज हळूहळू बसवेश्वरांच्या विचाराने प्रभावित झाला. मंदिरात जाणं, अभिषेक करणं, होम हवन करणं यासारख्या कर्मकांडांना बसवेश्वरांचा विरोध होता. जर तुम्ही एखाद्याला या धर्मातल्या विचाराल की तुमचा गुरु कोण आहे, यावरती प्रत्येक लिंगायत हा बसवेश्वरांचंच नाव सांगेल, इतका त्यांचा प्रभाव आहे. त्यांच्याच प्रभावाने साडेतीनशेहून अधिक जातींचे लोक लिंगायतमध्ये सामील झाले होते. याच लिंगायत समुदायाची स्वतंत्र बटालियन देखील होती. स्वातंत्र्यपूर्व काळात जनगणनेत लिंगायतांचा स्वतंत्र धर्म म्हणूनही उल्लेख आढळतो, पण लिंगायत हा धर्म म्हणून घटनेत नमूद नाहीये. दुसरीकडे ते हिंदूही नसल्यामुळे हिंदूंसाठीच्या सोयी सुविधा आणि सवलतींचा लाभही त्यांना मिळत नाही. त्यामुळे गेल्या दहा वर्षांपासून लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता मिळावी अशी मागणी या समुदायाची सुरू आहे, पण तरीही त्यांना धर्म म्हणून मान्यता नाही मिळाली. लिंगायत जात आहे की धर्म याचा तात्विक खल पुरातन काळापासून चालू आहे असं म्हणतात आणि याच विषयावरती निर्णय घेण्यासाठी कर्नाटकामध्ये नागमोहनदास नावाची समिती स्थापन करण्यात आली होती. याच नागमोहनदास समितीने आपल्या अहवालामध्ये असं सांगितलेलं की लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे. अशातच महाराष्ट्रात दिलीप सोपल नावाची कमिटी देखील स्थापन झाली होती. त्या कमिटीने देखील लिंगायतांना स्वतंत्र धर्मांचा दर्जा दिला होता असं या अहवालात नमूद होतं.
त्या दरम्यान कर्नाटकातल्या लिंगायत समाजाने हायकोर्टात दाद मागितली होती. मात्र केंद्राने लिंगायत स्वतंत्र धर्म नसल्याचं मत मांडलं आणि या प्रकरणी विरोधात निकाल लागला होता. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात जाण्यासाठी भक्कम पुरावे गोळा करण्याचं काम हा lingayat samaj करतोय. या सगळ्या प्रकरणामध्ये राजकीय भाग देखील येतोच. lingayat samaj हा प्रामुख्याने कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या राजकारणावरती प्रभाव टाकतो. कर्नाटकमध्ये एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात अठरा टक्के लिंगायत आहेत. त्यामुळे कर्नाटकमधल्या प्रभावी जातींमध्ये त्यांची गणना होते. तिथं त्यांचं राजकीय वजन तर आहेच. ऐंशीच्या दशकात लिंगायतांनी तत्कालीन मुख्यमंत्री रामकृष्ण हेगडेंना समर्थन दिलेलं, त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये वीरेंद्र पाटलांना समर्थन दिलं होतं. म्हणजे लिंगायत ज्यांच्या बाजूने त्यांचा मुख्यमंत्री असं अलिखित समीकरणच कर्नाटक राज्यात होतं. पक्ष कोणताही असो, मंत्रिमंडळात लिंगायत चेहऱ्यांचा समावेश दिसतोच दिसतो. लिंगायतांचा प्रभाव दोनशे चोवीस विधानसभा मतदारसंघांपैकी शंभर मतदारसंघावरती स्पष्टपणे जाणवतं असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आतापर्यंत या समुदायाचे नऊ मुख्यमंत्री झालेत. कर्नाटकातले लिंगायतांचे मठ ज्या उमेदवाराला समर्थन देतात त्यावरती त्या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असतं असंही इथं म्हटलं जातं. जातीय जनगणनेच्या प्रक्रियेच्या काही आठवड्यांपूर्वीच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या सहित ए I C सीच्या नेतृत्वाच्या सूचनेनुसार कर्नाटक राज्यामध्ये हे सर्वेक्षण सुरू करणार आहेत. अशातच लिंगायत समाजाच्या सर्वोच्च संघटनेने लिंगायत समाजातल्या सर्वांना या जनगणनेत स्वतःची ओळख ही हिंदू म्हणून नाही तर वीरशैव लिंगायत म्हणून रजिस्टर करा असं त्यांनी आवाहन केलंय. हे आवाहन जर लिंगायत समाजाच्या लोकांनी स्वीकारलं तर यामुळं भाजपची हिंदू वोट बँकेपासून मोठ्या संख्येने लोक वेगळे होतील अशी भीती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे हा वाद कुठं थांबतोय की वाढतोय हे लवकरच कळेल. काही अभ्यासकांच्या मते लिंगायत हा वेगळा धर्म आहे तर काही अभ्यासकांच्या मते लिंगायत हा धर्म नाहीये. पण तुमच्या प्रतिक्रिया यावरती काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी आणि चालू घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.